दलाल शेतकऱ्यांच्या मदतीने लिंगिवरेत वाळू तस्करांचा धुमाकूळ, महसूलचा हात, पुढाऱ्यांची साथ, कारवाईकडे ग्रामस्थांसह शेतकऱ्यांचे लक्ष. लिंगिवरे हद्दीत माणगंगा नदीपात्रात गिड्डेवस्ती बंधाऱ्याजवळ वाळू तस्करांनी धुमाकूळ घातला आहे. इथं माण नदीची अक्षरशः चाळण सुरू आहे. महसूल प्रशासनाच्या आशीर्वादानेच व दलाल शेतकऱ्यांच्या मदतीने हा प्रकार सुरू असून काही पुढाऱ्यांचाही हात असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. परिसरातील काही शेतकरी व पर्यावरण प्रेमी ग्रामस्थांनी याला अटकाव करण्यासाठी शासनाकडे धाव घेतली आहे. माण नदीवरील कोल्हापूर पद्धतीच्या गिड्डेवस्ती बंधाऱ्यात मोठ्या प्रमाणात वाळू साठा आहे. परिसरातील शेतकरी वाळू उपशाला मज्जाव करतात, परंतु आता वाळू तस्करांनी नदीकाठच्या काही दलाल शेतकऱ्यांना हाताशी धरून जेसीबी यंत्राच्या मदतीने वाळू उपसा सुरू केलाय. वेगवेगळ्या वाहनांच्या साहाय्याने वाहतूक केली जाते. यामुळे अन्य शेतकऱ्यांच्या पाईपलाईन, विहिरींचा पाणीसाठा, जमिनीची धूप व मृदेचे प्रदूषण, जलसंधारणाला अडथळा यांसारखे धोके निर्माण झाले. विद्युत मोटारींची चोरीही या प्रकरणाच्या आडून घडल्या आहेत. पाणीसाठ्यावर परिणाम होऊन पाणी टंचाई उद्भवणार असल्यामुळे लिंगिवरे गावातील काही ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात वरिष्ठ प्रशासनाकडे दाद मागितली आहे. शनिवारी, रविवारी सुट्टीच्या दिवशी व तहसीलदारांच्या रजा कालावधीत असे प्रकार वाढले आहेत. अवैध वाळू उपसा तातडीनं कायमचा थांबवावा, उपसलेल्या वाळूचा व नदीपात्राचा पंचनामा करावा, वाळू तस्कर व वाहनांवर तसेच दलाल शेतकरी व वाळू तस्करांचे साथीदार यांच्यावर कडक कारवाई करावी, कर्तव्य पालनात कसूर केलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यावर शिस्तभंगाची व निलंबनाची कारवाई करावी आदी मागण्या केल्या आहेत. सांगलीचे जिल्हाधिकारी, विट्याचे प्रांताधिकारी, आटपाडीचे तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांच्यासह महसूल मंत्री व पोलीस सचिव यांच्याकडे या मागण्या केल्या आहेत.